नमस्कार, मी मुक्ता, मुक्ता किचन रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे गाजराचा रसगुल्ले. आपण नेहमीच गाजराचा हलवा बनवतो, तर ह्यावेळेस म्हणलं काहीतरी वेगळं बनवावं म्हणून रसगुल्ले बनवले आहेत. तर हे रसगुल्ले जे आहेत खूपच छान झालेले आहेत टेस्टीला आणि छोट्या मुलांना पण वेगळं काहीतरी ह्याचा आनंद पण भेटतो आणि घरातल्या सर्वांनीच वेगळं काहीतरी केलेल्याचा आनंद पण होतो. तर मी सर्वप्रथम जे गाजर आहेत ते पाव किलो घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि वरचं सालपट जे आहे ते काढून घेतलेलं आहे. अगदी आपल्याला असे बारीक बारीक चिरून मिक्सरला फिरून घ्यायचं आहे आणि मिक्सरला जे आहे ते अगदी असं बारीक फिरून घ्यायचं, ज्यामुळे काय होईल, रसगुल्ला जे आहे आपला मस्त असा रसरशीत होईल आणि त्याच्यामध्ये पाक पण शिरल्या जाईल. तर मी जे आहे माझं बॅटर बनवून तयार झालेलं आहे, खूप छान असं बारीक दळले गेलेलं आहे. त्यानंतर आता मी कढईमध्ये 1 चमचा तूप घालणार आहे. तूप छान असं विरघळलं, पातळ झालं की त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे आपण बनवलेला गाजराचा किस. गाजर जे दळून घेतलं होतं ते. तर आपल्याला गाजर टाकल्याच्या नंतर थोडा वेळ फिरून घ्यायचं आहे, जोपर्यंत त्याचं पाणी आटत नाही तोपर्यंत. त्यामुळे काय होईल, गाजर जे आहे ते छान असं शिजल्या जाईल, भाजल्या जाईल. तर मस्त आता आपल्याला फिरून घ्यायचं आहे कढईमध्ये. खूप छान असा कलर पण आलेला आहे. वाव, खूप छान कलर आलेला आहे. तर तुम्ही ह्याच्यामध्ये लगेचच फ्रूट्स कलर पण ॲड करू शकता, पण मी नंतर करणार आहे. आता मी घातलेले आहे 2 विलायचीचं पावडर आणि त्यानंतर मी घालणार आहे 3 चमचे रवा घातलेला आहे. रवा जे आहे ते माझा मी अगोदरच तुपामध्ये भाजून घेतलेला आहे. रवा शिजण्यासाठी आपल्याला दूध ॲड करायचं आहे. दुधाच्या ऐवजी तुम्ही पाणी पण टाकू शकता, पण दुधामुळे काय होईल, चव जे आहे ते छान येईल. आणि आपल्याला हे जे रवा आहे मस्त असा शिजेपर्यंत आपल्याला झाकून ठेवायचा आहे. रवा कच्चा राहता कामा नये. तर ह्यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जर आवडत असेल तर ड्रायफ्रूटसुद्धा ॲड करू शकता. खूप छान असं शिजलेलं आहे आणि घट्ट पण झालेला आहे. तर आता ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे मिल्क पावडर. मिल्क पावडरच्या ऐवजी तुम्ही गव्हाचं पीठ पण टाकू शकता, पण गव्हाच्या पिठानं काय होईल, रसगुल्ला जे आहे ते असा रसरशीत होणार नाही. तर मी मिल्क पावडरचा वापर केलेला आहे. तुम्ही खवा पण वापरू शकता ह्याच्यामध्ये, खव्यानं पण खूप छान होतील. खूप छान असं घट्ट असं झालेलं आहे. त्यामध्ये आता मी घालणार आहे फ्रूट्स कलर, हे लाल कलरचा आहे, त्यामुळे काय होईल, कलर येईल चांगला, त्यामुळे मी वापरत आहे. हे ऑप्शनल आहे, नाही वापरलं तरी चालेल. खूप मस्त झालेलं आहे, सर्व मिसळून तयार झालेलं आहे आणि कलर पण खूप छान आलेला आहे. आता मी एका प्लेटामध्ये काढून घेणार आहे आणि एक 5 मिनटं थंड करण्यासाठी ठेवणार आहे. त्यानंतर आता मी कढईमध्ये एक वाटी साखर घेतलेली आहे आणि त्याच वाटीनं आपल्याला एक वाटी पाणी घ्यायचं आहे. या पाण्यामध्ये वाटलं तर तुम्ही विलायचीचं पावडर किंवा केसर पण टाकू शकता. मस्त असं साखर विरघळजेपर्यंत आपल्याला फिरून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला जे रसगुल्ल्याचं आपलं बॅटर आहे ते खूप छान असं सेट झालेलं आहे. तर आपल्याला ह्याचे छोटे छोटे असे रसगुल्ले बनवून घ्यायचे आहेत. खूप छान असे रसगुल्ले बनवून तयार होतील आणि हे जे रेसिपी आहे ते खूपच टेस्टी आहे आणि खूप रसाळ आहे. अगदी रसगुल्ल्यासारखीच लागते दुधाच्या. माझे जे बॉल आहेत रसगुल्ल्याचे ते बनवून तयार झालेले आहेत. तर मी आता काय करणार आहे, कढईवर एक चाळणी ठेवून वाफून घेणार आहे. तर वाफते वेळेस आपल्याला याची काळजी घ्यायची आहे की हे असं मस्त वाफले गेले पाहिजे. तुम्ही वाफण्याऐवजी तळून पण घेऊ शकता. मी पण वाफून घेणार आहे. वाफल्यामुळे काय होईल, असं मस्त रसरशीत होतील. खूप छान असे झालेले आहेत रसगुल्ले. आता आपल्याला 10 मिनटं वाफून घ्यायचं आहे. थोडेसे असे कडक होईपर्यंतच वाफून घ्यायचं आहे. अगदी मऊ झाले तर आपण चाचणीमध्ये टाकल्याच्या नंतर विरघळतील. खूप छान बनलेले आहेत. काढते वेळेस थोडीशी काळजी घ्यायची आहे आपल्याला, हाताला पोळणार नाही वगैरे याची. खूप मस्त असे रसाळ झालेले आहेत. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा आणि कमेंट शेअर करायला विसरू नका. वाव, खूप छान झालेले आहेत. आपल्याला 10 मिनटं हे झाकून ठेवायचे आहेत, त्यानंतरच आपल्याला सर्व करायचं आहे. 10 मिनटं होईपर्यंत काय होईल, त्याच्यामध्ये मस्त असा पाक जाईल 10 ते 15 मिनटं. खूप खूप छान झालेले आहेत, अतिशय चविष्ट झालेले आहेत, स्वादिष्ट झालेले आहेत आणि पाक जे आहे ते खूप मस्त असा गेलेला आहे, रसरशीत झालेले आहेत. भेटूयात पुढील भागात. धन्यवाद.